आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शिक्षण विभाग आणि शाळांसाठी साकारलेले स्मार्ट गुरु ॲप तसेच सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची निर्मिती करण्यात आली आहे. याला NCERT प्रादेशिक कार्यालय भोपाळ येथील प्राध्यापक रश्मी शर्मा आणि डॉक्टर कल्पना म्हस्के यांनी भेट दिली आहे आणि या नाविन्यपूर्ण उपक्रमाची त्यांनी प्रशंसा देखील केली आहे.
महानगरपालिका आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत यांच्या संकल्पनेतून शिक्षण विभाग आणि शाळांसाठी साकारलेले स्मार्ट गुरु ॲप व सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमची निर्मिती करण्यात आली आहे. दिल्ली येथे स्मार्ट सिटी अंतर्गत प्रदर्शनामध्ये स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमचे सादरीकरण नुकतेच दिल्ली येथे झाले होते. त्यानंतर देशभरातून विविध शासकीय संस्था आणि वेगवेगळ्या राज्यांमधून शिक्षण क्षेत्रावर काम करणाऱ्या विविध अधिकारी या ठिकाणी भेट देत आहेत. आज NCERT प्रादेशिक कार्यालय भोपाळ येथील प्राध्यापक रश्मी शर्मा आणि डॉक्टर कल्पना म्हस्के यांनी या ठिकाणी भेट दिली आहे. भेटीमध्ये स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूमच्या माध्यमातून अनुपस्थित विद्यार्थ्यांना शाळेमध्ये आणण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न केले जातात, तसेच यासाठी महानगरपालिकेचे शिक्षक, मुख्याध्यापक आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूम मधून दैनंदिन ऑनलाईन हजेरी आणि अनुपस्थित विद्यार्थ्यांचा आढावा घेण्याची पद्धत, तसेच ॲपमध्ये फक्त उपस्थिती वाढवण्यासाठी मर्यादित नसून विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवण्यासाठी सुद्धा कार्य करत असल्याने या नाविन्यपूर्ण उपक्रमाची त्यांनी प्रशंसा केली आहे. यावेळी त्यांच्यासोबत डाएट संस्थेचे अधिव्याख्याता डॉक्टर प्रकाश मांटे हे देखील उपस्थित होते. या भेटीच्या वेळी नंदा गायकवाड उपायुक्त तसेच नियंत्रण अधिकारी गणेश दांडगे, शिक्षण अधिकारी भारत तिनगोटे, ज्ञानदेव सांगळे कार्यक्रम अधिकारी तसेच समुपदेशक साकिब शेख यांच्यासह अनेकांची उपस्थिती होती. NCERT टीमच्या समोर ज्ञानदेव सांगळे यांनी स्मार्ट गुरु ॲप आणि सावित्री एज्युकेशन कंट्रोल रूम बाबतचे सादरीकरण देखील केले.